भाजपाने इतर पक्षातील भ्रष्टाचारी लोकांना तुरुंगात टाकण्याऐवजी त्यांना आपल्या पक्षामध्ये घेतलं. त्यासाठी त्यांनी त्यांच्यावर ईडीचा, सीबीआयचा धाक दाखवला, दबाव टाकला. त्यांना वाटलं या नेत्यांना आपल्या पक्षामध्ये घेतल्यानंतर आपला पक्ष वाढेल, पण झालं उलटच. भ्रष्टाचारी नेते ज्या पक्षातून आले तो पक्ष स्वच्छ झाला आणि ज्या पक्षामध्ये आले म्हणजे अर्थात भाजपमध्ये आले तर भाजपा हा पक्ष या भ्रष्टाचारी नेत्यांमुळे मलिन झाला आणि म्हणूनच भाजपाला खूप मोठा फटका बसला. खरं तर भ्रष्टाचारी लोक ही कुणालाच आवडत नाहीत. लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने मतदारांनी मतदान केलं ते जर आपण बघितलं तर निदान विधानसभा मतदारसंघांमध्ये जे उमेदवार निवडले जातील ते तरी भ्रष्टाचारी असू नयेत किंवा इतर पक्षातील आलेले भ्रष्टाचारी असू नयेत, नाहीतर जनता इंगा दाखवल्याशिवाय राहणार नाही.